नमस्कार, परत एकदा आलोय रवळनाथ मंदिर जी आज स्थापना झाली देवाची सहाशे वर्षानंतर, आणि स्थापना आठ वाजता चालू झाली आणि आता स्थापना होऊन मूर्ती जाग्यावर ठेवलेली आहे, स्थापन झालेली आहे. लोकांची भाविकांची गर्दी आहे. आठ वाजल्यापासून कार्यक्रम चालू आहे, ते बद्ध संध्याकाळपर्यंत. आज तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी हा कार्यक्रम संपूर्ण संपवण्या संपवण्यात येणार आहे. स्थापना झाली आहे, प्रत्येक विधी जे आहे ते चालूच आहे. आणि मंदिर प्राचीन काळातलं, पण त्याच्यात सुधारणा झालेली आहे. सुंदर असं मंदिर रवळनाथ देऊळ, जे पेडण्यातलं, पेडणे तालुक्यातील एक भव्य मंदिर. आणि जो प्रसाद आहे तो त्या ठिकाणी चालू आहे, काम चालू आहे त्यांचं जेवणाचं, महाप्रसादाचं. कळस काल लावण्यात आले. कळस लावतेवेळी मी पण त्याचा एक भाग म्हणजे त्या ठिकाणी वर जाऊन लिफ्टने जो कळस तुमच्यापर्यंत पोहोचवलाय तो आज व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेला आहे. आज तुम्हाला यूट्यूबवर सापडेल. प्रत्येक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकतो. काल एक व्हिडिओ, कालचा एक व्हिडिओ आज टाकलेला आहे. आणि प्रत्येक दिवशी म्हणजे भरपूर व्हिडिओ आहेत, ते सगळे एकदम टाकू शकत नाही. आणि कालचा एक कालचं एक नाटक आहे, ते सुंदर असं नाटक काल परवा दिवशीचं पहिल्या दिवशी जे नाटक झालं ते सुंदर असं नाटक होतं, त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. आणि हे माझ्या गावातच आहे, पेडणे तालुका, मी या ठिकाणी राहतो, तिथून हे जवळ देऊळ आहे. सहाशे व सहाशे वर्षानंतर हे स्थापना झालेली आहे. त्याच्या अगोदर जी मूर्ती होती ती स्थापन झालेली पाषाणी मूर्ती आज स्थापन जी झाली ती सुंदर पाषाणी मूर्ती. आणि या ठिकाणी जी मूर्तीला मूर्तीला जे सजवण्यात येणार आहे ते आज त्यानंतर भाविक दर्शन चालूच आहे, हे पाहू शकतात. जी जो कळस लावलेला आहे तो वर कळस आहे. या ठिकाणी अं, जवळजवळ चार पाच नऊ कळस आहेत, नऊ की दहा कळस आहेत मला वाटतं. मुख्य कळस आहे तो वर आहे मोठा, आणि त्यानंतर हे छोटे छोटे कळस आहेत. तिकडे जाऊन काल मी लिफ्टने ते आपल्यासमोर सादर केलेले आहे, यूट्यूबवर आपल्याला पाहता येईल. मी सर्वांना सांगू इच्छितो की लाईव्ह ज्या ज्यावेळी मी असेल, आपण जर लाईव्ह असाल त्यावेळी तो लाईव्हचं ऑप्शन जे खाली असतं ते ऑप्शन एक सर्च शेअर करण्यासाठी एक ऑप्शन असतं, आणि शेअर ऑप्शन जे सर्वांना कोण नातेवाईक असेल किंवा कोण मित्रमंडळी असतील त्यांना आपण शेअर करू शकता. आणि परत एकदा आपल्याला रिक्वेस्ट करीन की प्रत्येक व्हिडिओ जो यूट्यूबवर टाकणार आहे प्रत्येक दिवशी एका एक दोन दिवसात एवढे व्हिडिओ होत नाही, पण तशी नाही प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायचं असेल तर यूट्यूबवर जावं लागेल. माझा माझ्या नावाने सस नाव सूर्यकांत चोडणकरने टाईप केल्यानंतर जे लिंक येईल, नाव येईल त्याच्यावर टिक करून ते यूट्यूबवर आपण पाहू शकाल. आणि ते त्याच्यात करून जे शेअर जे सबस्क्राईब असेल ते सबस्क्राईब केल्यानंतर प्रत्येक व्हिडिओ आपल्यासमोर नोटिफिकेशन येणार प्रत्येक वेळी, आणि नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला कळेल की मी व्हिडिओ टाकलेला आहे, मेसेज येईल. आणि मेसेज आल्यानंतर आपल्याला टाईप करायची गरज नाही की हे हे आमचे हा जाणते हे आमचे दामू आणि मयेकर, संदीप मयेकर हे आमचे कालपासून इथे काम
मयेकर, संदीप.
तीन दीस जाले आहेत.
तीन दिवस झाले. माहिती सांग जरा.
देवाची सेवा.
हा,
सेवा, लोकांची सेवा करत, देवाची सेवा करत असा. तुम्ही काय तू काय म्हणता, तीन दिवस आज शेवटचा दिवस,
पण आज आमचो शेवटचो दिवस आणि आम्ही ह्या गावातले असल्याच्या कारणाने आमकां ही सवाळ बघपाक खूपच उमेद जाली आणि असलं ह्या केव्हा बघूकच मेळना ना. ह्या आम्ही आमचा स्वतःचा भाग्य समजतो आणि ह्या देवाच्या कार्याक आम्ही झकून वावरतो.
हे सहाशे वर्षे पहिली स्थापना झाली आहे की ना, त्याच्या उपरांत आज झाली.
हय हय हय,
हे नशीब एक लागता ह्या आपण ज्या ह्याचेर आसा ते.
ह्या तितूनच आमी फुडल्या पावल घातला आणि उरलेलो टायम सुद्दां आमी झकूनच दितलो आणि ह्या कार्य पार पाडटलो.
धन्यवाद दामू दामोदर आसोलकर जे आहेत माझ्या समोर. आणि हे रामनाथ आसोलकर आणि सावळ सावळ देसाई हे पण सावळ यांचं कार्य मुख्य कार्य दोन तीन दिवस चालूच आहे.
सावळ देसाई.
आणि
हो देसाई बाबाजी
हे बाबाजी देसाई असे आमचे चार मित्र आहेत. या ठिकाणी दोन तीन दिवस या ठिकाणी काम करत आहेत, लोकांची सेवा करत आहेत. आणि काय म्हणतो, कोण बोलतो?
बोलतो बोलले बोलले
हा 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 तीन दिवस कार्य का चालू आहा. काय म्हणणार, हे आता देऊळ आता व्यवस्थित सुधारणा केलेली आहे.
अतिशय अतिशय चांगल्या एक एक चांगली या गोष्ट आहे. आणि हे म्हणजे आमचे पेडण्याचे माजी आमदार जितेंद्र देशप्रभू यांची एक इच्छा होती, आज ती त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे असं मी समजतो.
बोलान दोन शब्द खपयता ओके सारखे.
आमचे सर्वांनी मोठ्या संख्येने इकडे सहभाग त्यांचा हातभार आहे. काहीशा गोष्टी आपल्याला समोर आणता येत नाही. ते देवस्थान किंवा त्यांच्या एक हे असतं की व्हिडिओ करू शकत नाही काही ठिकाणी. ते देऊळ देवळाच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जे मूर्ती जी मूर्ती बसवलेली आहे ती मूर्ती आपण पाहू शकणार नाही, पण पाहणार जे देऊळ आहे त्या ठिकाणी मी समोर उभा आहे. आपण सर्व भाविक दर्शन घेत आहे. फक्त मी माझी इच्छा होती सर्व लाईव्ह पूर्ण क्षण आपल्यासोबत साजरा म्हणजे आपल्यापर्यंत पोचवायचा, पण तसं सकाळी झालं नाही. काही कारणामुळे तब्येतीमुळे जरा उशीर झाला. त्यानंतर मी आलो, स्थापन झालं त्यानंतर मी आलो. पण भाविक आहेत, तुमची इच्छा काहीशी पूर्ण करेन. धन्यवाद. हा हा.